इथं पुण्यात आलोय आम्ही, आता वडापाव खातो इथं फेमस वडापाव. वाडेकर पण आहे इथं. आलो, आमचं शॉपिंग झाली. रोज गणपती, कसब्याचा गणपती मंडईत म्हणतो का. डेकोरेशनचं काम जोरात चालू आहे पुण्यामध्ये. शनिवार वाडा, बॅक टू शनिवार वाडा. हे दुकान आहे. हे बघा पुणे युनिव्हर्सिटीची बिल्डिंग. आपण इकडून आलोय शॉर्टकटने पुणे युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग पासून. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओ मध्ये. तर आपण आज जरा वेगळा ब्लॉग होणार आहे आपला. तर आपण आता चाललोय पुण्यामध्ये. तर हे बघा यो रोहन रोहन वगैरे दरवेळेस प्रमाणे गाडी चालवताना.
रोहन घोगरे.
आणि ट्रॅफिक बघा केवढं मोठं आहे.
प्रोफेशनल. प्रोफेशनल.
तर मित्रांनो पुण्यात भरपूर ट्रॅफिक आहे. आज कोणता वार आहे? आज शुक्रवार आहे.
आज वार शुक्रवार.
शुक्रवार, आज वार शुक्रवार, तारीख 7 तारीख, 8 तारीख आहे, 8 8 8 आहे आज.
8 तारीख.
<laughs> 8 8 25.
<laughs> तेव्हा
तर मित्रांनो हे बघा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही पुण्यात जाताना. तर आपण कशाला चाललोय थोडं पुढे सांगतो तुम्हाला ट्रॅफिक मधून निघल्यावर आम्हाला. तर मित्रांनो आता आपण पुणे युनिव्हर्सिटीतून चाललोय शॉर्टकट डायरेक्ट पुण्यामध्ये.
कृपा करून टाकायची.
तर आपण चाललोय थोडं शॉपिंग करायला, जरा गणपतीसाठी डेकोरेशनचं सामान घ्यायला चाललोय. आणि पुण्यात पण जरा डेकोरेशनचं काम चालू असेल गणपतीचे पुण्यातले डेकोरेशन, तर ते पण तुम्हाला दाखवतो जर आम्हाला दिसले तर.
जरी तो फोन इकडे नाही गेला तरी मग मी शब्द दिला ना, सोडायची जाणार तुला. 1000 रुपये तू माझी टाइम
पण हे बघा हे पुणे युनिव्हर्सिटीचा रोड आहे, बघा किती स्वच्छ आहे.
10 रुपये सोडून
आम्ही आलो होतो मागच्या ब्लॉग मध्ये, बघितलं असेल का नाही काय माहिती, पण आता जरा भेटू जरा पुढे जाऊन, जरा पुण्यात गेल्यावर दाखवतो तुम्हाला कसा काय विषय येतो.
मग आप्पांची कृपा. कृपा हो काय होती, आप्पांची कृपा होती का नाही?
हे बघा पुणे युनिव्हर्सिटीची बिल्डिंग. आपण इकडून आलोय शॉर्टकटने पुणे युनिव्हर्सिटीच्या बिल्डिंग पासून.
म्हणलं आपलं कामात चालू मित्र काम करत माणसं आहे.
बघा बघू शकता तुम्ही. मित्रांनो बघू शकता ऑफ रोडिंग चालू आहे, मरणाचं ट्रॅफिक आहे इथं युनिव्हर्सिटी रोडला. एक किती किलोमीटर असेल रोहन हे ट्रॅफिक?
जवळपास 1 किलोमीटर असं ना अजून.
1-1.5 किलोमीटर असेल, माहिती का.
हा, आरामशीर.
फुल ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. बघा पुढं मागे सगळीकडे. आपलं आता गणपतीचा स्टॉल मुळे आता आपला शेवटचा दिवस इकडे यायचा, तिथून पुढे आपल्याला टाइम नाही, डायरेक्ट आता गणपतीमध्ये. तर आज सामान बिमान घेतो आणि आपल्या गणपती स्टॉलला
Do visit.
Visit द्यायला विसरू नका, भेट द्यायला विसरू नका. आणि आपण गणपती वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा आपण हे करणार आहोत, ठेवणार आहोत स्टॉलवर, तर तुम्ही या बघा आणि आपल्या ब्लॉगला विजिट करा. चला भेटू. हे बघा आता पुण्यात आलो आम्ही, शनिवार वाडा आहे बघा, शनिवार वाडा, बॅक टू शनिवार वाडा. हे दुकान आहे. आणि आम्ही शनिवार वाडा, शनिवार वाडा आमची ओळख कधीपासून आहे रोहन सांग जरा.
नेहमीप्रमाणे खूप जुनी आहे, पहिल्या ब्लॉग पासून आहे.
खूप जुनी आहे, वर्षानुवर्ष. हा ना, पहिला ब्लॉग आम्ही इथं तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंडईचा गणपती, ह्यो मानाचा पहिला गणपती, कसब्याचा गणपती, मंडईच म्हणतो का. डेकोरेशनचं काम जोरात चालू आहे पुण्यामध्ये. हा बघा, तुम्ही बघू शकता काम चालू आहे. इथं समोर कसबा गणपतीचं मंदिर आहे, हा बघा, आणि कमान. तर आपण येणार आहे गणपतीमध्ये पुण्यात, गणपती दाखवा तुम्हाला डेकोरेशन. आया माखनचोर ए डॉट बोराळीत आलोय रोहन आपण. ही बोराळी इकडं. मित्रांनो, इथं पुण्यात आलोय आम्ही आता वडापाव खातो. इथला फेमस वडापाव वाडेकर पण आहे. इथं आलो, आमचं शॉपिंग झाली. रोहन बघा, इथं चौकात आलोय आम्ही आता, तर उरकतो.
अरे डोसा घे ना.
तर मित्रांनो, वडापाव खायला या. हा बघा, तो नकली माणूस वडापाव खातोय. ह्याला खायचा डोसा. ह्याला म्हणतं घे घे म्हटलं ह्याला, तू डोसा घे, मी वडापाव घेतो.
डोसा खायचा.
<laughs> हा, इथं
चॉईस एक झाली परत वडापाववर आली.
चॉईस काय आली विचार घ्या.
कारण मनी मॅटर.
हा भेटू, खाऊ दे वडापाव, गरम आहे. हे बघा मार्केट, श्रीकृष्णाचा झुला, आणि इकडं पण बघू शकता तुम्ही सगळं मार्केट. पुण्यात भरपूर मोठं मार्केट आहे, टेन्शनच घ्यायचं नाही.
काम काम केल्याशिवाय पर्याय नाही तुला.
हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
अरे दाखव ना, काम केल्याशिवाय पर्याय.
काय कष्टाशिवाय पर्याय नाही, कळालं का? हे भरपूर डेकोरेशन आहेत पुण्यामध्ये, तुम्ही येऊन घेऊ शकता. हे बघा, हे बघा ऍड्रेस पण बघा, येऊन घेऊन जावा. हे ऍड्रेस वर येऊन घेऊन जावा. भरपूर सारे डेकोरेशन आहे गणपतीसाठी.
ऍड्रेस सांग की त्यांना.
ऍड्रेसला फोटो दाखवलाय डायरेक्ट ऍड्रेस, त्याच्यातून बघा म्हणे. हा
परफेक्ट सांगितलं आहे.
डेकोरेशन, डेकोरेशन घेऊन जाऊ शकता तुम्ही. हे बघा, वेगवेगळ्या पद्धतीचं डेकोरेशन आहे. सेल आहे, लॉट आहे. हा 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 बघा, गणपतीसाठी घेऊन जाऊ शकता तुम्ही हे सगळं त्याच्यामध्ये.
ए अरे कितीला आहे रे असलं? कितीला विचार बरं, कितीला विचार ना.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय पुण्यातून आणि पाऊस चालू झालेला आहे बरोबर बरोबर जोरात येऊ नये हीच आमची प्रार्थना देवाकडे, घरी जाऊस तोवर. आणि पुण्यात फुल डेकोरेशनचं काम जोरात चालू आहे. आम्ही तिकडे गेलो ना मेन साईडला, तिकडे दगडूशेठकडे, कारण की आम्हाला इकडे उशीर झाला थोडा आणि परत आम्ही तिकडे गेलो असतो तर आम्हाला अजून उशीर झाला असता, कारण की तिकडे लय गर्दी आणि गाडी लावायला जागा नाही. आम्ही तर मस्त गाडी बिडी लावून मस्त क्वालिटीमध्ये सामान घेतलं आणि आता आम्ही निघालोय घरी जायला. तर मित्रांनो, भेटू पुढं मित्रांनो.
चला, हे बघा लाल महल, शाहिस्ता खानाची बोट तोडली होती इथंच.
दत्त होतं ते.
आणि समोर इथं शनिवारवाडा इकडं, आणि इकडून डाव्या साईडला गेले तर काय ते म्हणतात दगडूशेठ गणपती, तर त्याचं डेकोरेशन चालू आहे.
लय पळवला होता इथून. वस्तू झाला असेल गणपतराव. तोडफोड कशी केली असल्या एवढ्याशा आहेत.
मग काय तर आता नवीन बांधलंय हे, आधी वेगळं होतं.
आता इथं छावणी होती, इथं घुसायचं होतं मग महाराज.
मग काय सांग जरा 2 मिनिटं.
लय डेंजर होता. आता त्याला कळलं असेल महाराज कोण होते.
हा, दहशत कळाली शिवाजी महाराजांची.
मग
परत ना आधी नको लागू शाहिस्ता खान, लय मारेल, लय मारेल शाहिस्ता खान.
काय सगळ्यांना मार, लय मार.
इथं कुठं दिसला ना चौकात लय मारेल शाहिस्ता खानाला. मग काय तर, मग काय तर किती पण पोरं बोलू दे, लय मारेल.
चौकात दिसला की आणेल.
हा
आताच्या काळात जर असता ना ते.
हा ना, बघा इकडं दगडूशेठ.